कर्जमाफीसाठी प्रहारचा रस्त्यावर एल्गार. टाकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. शेतकरी कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज प्रहार पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आंदोलन करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील टाकळी फाटा येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, लोकस्वराज्य आंदोलन आणि इतर विविध संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी नगर मनमाड महामार्गावर अडवून जोरदार घोषणाबाजी केली आहे. यामुळे परिसरात वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलकांना रस्त्याच्या कडेला हलवले. काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ओढत रस्त्याच्या बाजूला नेल्याचेही दृश्य पाहायला मिळाले आहे. प्रहार संघटनेने स्पष्ट केले आहे की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हे आंदोलन होत आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संघर्ष सुरूच राहील. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी शासनाविरोधामध्ये जोरदार घोषणा देत तीव्र असंतोष व्यक्त केला आहे. यावेळी मनसेच्या वतीने तालुकाध्यक्ष अनिल गायकवाड आणि अनिल गाडे व मनसैनिकांनी उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. तसेच मराठा क्रांती मोर्चाचे ॲडव्होकेट योगेश खालकर आणि लोकस्वराज्य आंदोलनाचे ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी देखील उपस्थित राहून पाठिंबा दिला आहे. यावेळी प्रहार संघटनेचे सागर अहिरे, बद्रीनाथ शिंदे, विलास परजणे, हरिश्चंद्र शिंदे, संदीप शिंदे, दत्तात्रय भोसले, पोपट जगताप, अरुण वाघमारे, प्रवीण बुजाडे, गोरख उसरे, भाऊसाहेब सांगळे आदींसह दिव्यांग बांधव आणि प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
हे जे सरकार आहे हे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतं. 95% पेक्षा जास्त शेतकरी हे हिंदू असताना हिंदू शेतकऱ्यांचे दर दिवसाला 10 शेतकरी हे आत्महत्या करीत आहे. मग या हिंदू शेतकऱ्यांबद्दल सरकारला कळवळा नाही का? शेतकऱ्यांचा सातबारा त्यांनी रामाच्या नावानं हे मत मागतात, म्हणून रामाचं वचन जर यांना पाळायचं असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. झाली.
सरकारने जे शेतकऱ्याला फसायचं काम चालवलेलं आहे या सरकारने कुठंतरी थांबवलं पाहिजे. जर या सरकारने जर थांबवलं नाही तर यांना आहे ना मंत्रालय सुद्धा फिरून देणं कठीण करणार आहे आम्ही. एक लक्षात ठेवा, हा हे सरकार माजलेवाणी करून राहिले. हे तिन्ही सरकार आहे ना आरामखोर आहे. हे सरकारला आहे ना पायावर आणल्याशिवाय राहणार नाही आम्ही. हे सरकार करतो काय? हा या सरकारला आहे ना जाग आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारचे हात पाय यांची गाडी तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारला आहे ना वटीवर आणल्याशिवाय राहणार नाही.
आज प्रहार जनशक्तीच्या पक्षाच्या वतीने व सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने टाकळी फाटा कोपरगाव येथे नगर मनमाड हायवे येथे जे चक्काजाम आंदोलन चाल करण्यात येत आहे. आमची शासनाला व बच्चू कडू साहेबांची एकच विनंती, त्यांना विनंती आहे शासनाकडं का शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. एवढी 2024च्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्र सरकारने जेव्हा आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना का सातबारा कोरा करू, आतापर्यंत 6 महिने झाले इलेक्शन होऊन, पण सातबारा अजूनपर्यंत कोरा झालेला नाही आहे. शासनाला विनंती आहे, लवकर लवकर सातबारा कोरा करावा. नाही जर सातबारा कोरा केला नाही तर आमचं तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल. त्यांनी शासनाने नोंद घ्यावी. जय हिंद.
कोपरगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी टाकळी फाटा येथे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आणि प्रहार जन पक्षाच्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर बघायला गेलं तर सरकार स्थापन होण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांनी पक्षवाईज त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं का आम्ही 100% शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस त्या ठिकाणी आणू. परंतु एकीकडे सरकारला त्या ठिकाणी विसर पडलेला दिसतो, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. त्याच्यामुळं प्रमुख मागणी घेऊन आम्ही शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी सातबारा कोरा झाला पाहिजे, दुधामधली ती भेसळ आहे ती थांबली पाहिजे. त्या ठिकाणी प्रति लिटर गाईच्या दुधाला 50 रुपये भाव, म्हशीच्या दुधाला त्या ठिकाणी 60 रुपये भाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. दिव्यांगांना त्या ठिकाणी देखील मानधन त्या ठिकाणी वाढवलं पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी जर बघायला गेलं तर एकीकडे शेतकरी आपले जे काही कृषी मंत्री आहेत ते रम्मी खेळताना आम्हाला मंत्रालयात दिसतात. आम्ही काबड कष्ट करून त्या ठिकाणी शेतीचं काम करत असतो आणि विधिमंडळामध्ये आमचे त्या ठिकाणी प्रश्न मांडले गेले पाहिजे, त्या ठिकाणी जी काही आश्वासन दिली ती पूर्ण झाली पाहिजे. पण दुर्दैवाने त्यांना त्या ठिकाणी खुर्चीवर बसल्यानंतर शेतकऱ्यांचा आम्ही नेते आहोत अशी कळवळा फक्त निवडणुकीपुरती दाखवायची आणि निवडणूक झाल्यानंतर शेतकरी वाऱ्यावर सोडून द्यायची अशी दुर्दैवी परिस्थिती या सरकारने त्या ठिकाणी आणलेली आहे. जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या आधारभूत किंमत ही दिली पाहिजे, ही किती वर्षापासूनची मागणी आहे. आणि जवळपास जर बघायला गेलं तर 80% शेतकऱ्यांचे मुलंच त्या ठिकाणी विधानमंडळामध्ये बसलेले आहे, परंतु तिची जाणीव त्यांना त्या ठिकाणी राहिलेली नाही. गेंदाड्याच्या कातड्यासारखं त्यांचं काही शरीर झालेलं आहे का, त्यांचे काही विचार झालेले आहे का? दुर्दैवाने असे शेतकरी प्रत्येक पुत्राला वाटतं का बुवा यांच्यामध्ये विचार का होत नाही. जर एकीकडे जर त्यांच्या मतदारसंघात ते आल्यानंतर प्रत्येक वेळी आश्वासन देत असतात, आम्ही असं करू, आता तुम्ही काळजी करू नका, तसं करू, परंतु दुर्दैवाने कुठलीही त्या ठिकाणी अंमलबजावणी करत नाही. त्याच्यामुळं आमची आर्त हाके सगळी शेतकऱ्यांची काबाड कष्ट सगळे लोक या ठिकाणी उभे आहे का प्रत्येकाला वाटतं का आपल्याला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजे. आधारभूत किंमत किती वर्षापासून सांगितलेली परंतु आधारभूत किंमत मिळत नाही दुर्दैवाने. तर त्याच्यामुळं आमची सरकारला आर्त हाक आहे का आमची कळकळीची भावना, सर्व शेतकऱ्यांची भावना सरकार पुढं मी नतमस्तक होतो, परंतु आमची आधारभूत किंमत, शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, सातबारा कोरा करतील, हेच तुमचं आश्वासन आहे, फक्त हे पूर्ण करा, एवढी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.